आणि वटे वटेवर पत्ते खेळतात, कामाला जात नाही, एकच दिवस कामाला जातात, बोंबला मांदिली सुकूड आणून ठेवतच बस, आणि पत्ते जोडतच, थोडासा पितत, बायकोला जाऊन भांडतच, थोडीशी आपल्याला आळस लावलेला आहे. का हे का घडतं? आपल्याला पहिल्यांदा असे प्रधानमंत्री पहिलं केंद्र सरकार आहे का तुम्हाला फुकट धान्य देतं देतं का नाही? सगळ्या फुकट तांदूळ देतात. आतापर्यंत प्रधानमंत्री का कुठल्या सरकारने, अरे जोरदार टाळ्या वाजवा ना, टाळ्या तर वाजवा, त्याही सांगायला लागत, संडासला जा त्याही सांगायला लागत, संडासा बांधा त्याही सांगायला लागत, पाणी घेऊन जा त्याही सांगायला लागत. आता घराघरात नळ आलाय तर नळाच्या त्या तोट्याचं तोडू नका त्याही सांगायला लागत. असा प्रधानमंत्री भेटेल कोणाला? सांगा, भेटेल का? अरे तुम्हाला संडासा बांधायला लागतो, तुम्हाला घरात देतो, तुम्हाला घरकुला देतो, सगळं काही देतो, तरी त्याला लोक भांडत आहेत. आपण सगळ्यांनी पेटून उठला पाहिजे. उठाल का नाही? अरे माझा आवाज जास्त आहे, उठाल का नाही? वीस तारखेला प्रत्येक गावागावात जर शंभर मता जर मतदान झालं शंभर, तर नव्वद मता कमळाला पडतील का नाही? अरे जोरात पडतील का नाही? वरती हात करा, पडतील का नाही? तुम्ही खरे कार्यकर्ते असाल तर अजून वरती हात करा, पडतील का नाही? अरे हो किंवा नाही? अरे हो किंवा नाही? बस एवढंच बोलतो. आपण पेटून उठा, गावागावात जा, आपली कामं प्रधानमंत्र्यांची कामं, आपण प्रधानमंत्री आहेत, आपण खासदार होणार आहे. सौरा साहेब खासदार नाही, प्रत्येक माणूस खासदार होणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. कारण एक गरीब अभ्यासू कृतिवंत डॉक्टर किती भांडा उठून शब्द बोलणार नाही, मला भांडा तर दोन शिव्या देईल, एवढाच बोलतो आणि माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.